नमस्कार मित्रांनो, राज्यात साखर कारखाने चालू होऊन ऊस तोडणी आणि गाळप मोठ्या जोमाने चालू आहे. काही कारखाने पूर्ण क्षमतेने चालू असून काही कारखाने संथ गतीने चालू आहेत. राज्यात ऊसाची सध्याची स्थिती पाहिली असता बऱ्याच ऊसाला तुरा आल्याचे दिसत आहे. त्यामुळे ज्यांच्या ऊसाला तुरा आलेला आहे त्या शेतकऱ्यांनी ऊस तोडणीसाठी धावपळ सुरू केलेली असली तरी यावर्षी एवढी धावपळ करण्याची आवश्यकता नाही, कारण ऊस क्षेत्र खूप कमी झालेले आहे. मागील वर्षी काही ठिकाणी दुष्काळ होता, त्यामुळे मागील वर्षी नवीन लागवड खूप कमी असून ज्या शेतकऱ्याकडे पाणी भरपूर आहे अशाच शेतकऱ्यांनी ऊस जोपासला आहे. त्यामुळे विनाकारण धावपळ करून खर्च वाढवून घेऊ नका. शासनाकडून कोणत्याही शेतकऱ्याचा ऊस शेतात राहणार नाही यासाठी नियोजन केले गेलेले आहे. अजून 2-3 महिने तरी साखर कारखाने चालूच राहणार आहेत, त्यामुळे कोणाचाही ऊस शिल्लक राहणार नाही. यावर्षी साखर कारखान्याकडून भाव हा मोजक्याच कारखान्यांनी जाहीर केलेला आहे. बरेच कारखानदार झोपेचे सोंग घेऊन कमी दरात ऊस मिळवत आहेत. तसे असले तरी शासनाच्या अधिसूचनेनुसार पुणे व नाशिक विभागासाठी 10.25 साखर उतार्यासाठी रास्त भाव हा प्रतिटन 3400 रुपये निश्चित केले गेलेला आहे. साखर उतारा 10.25 पेक्षा जास्त असेल तर 0.1% उतारा वाढीसाठी दर रुपये 3.32 प्रति क्विंटल वाढणार आहे आणि जर 10.25 पेक्षा कमी असेल तर आणि 9.5 पेक्षा जास्त असेल तर प्रत्येक 0.1 उतारा घटीसाठी रुपये 3.32 प्रति क्विंटल कमी, म्हणजेच किफायतशीर दर हा 315 प्रति क्विंटल ठरवला गेलेला आहे. आणि छत्रपती संभाजीनगर, अमरावती व नागपूर विभागासाठी कमीत कमी उतारा हा 9.5 घोषित केलेला आहे. पण तसे असले तरी बरेच कारखाने हे कमी उतारा दाखवून शेतकऱ्यांना लुबाडत आहेत. खरं तर ऊसाच्या प्रत्येक खेपाला दुधाची फॅट आणि SNF प्रमाणे ऊसाच्या प्रत्येक खेपेची साखर उतारा पावती देऊन शेतकऱ्यासमोर साखर उतारा चेक करण्याची सोय आणि त्यानुसार भाव देण्याची सोय शासनाकडून राबविली गेल्यास ऊसाला भाव आतापेक्षा कितीतरी जास्त मिळू शकतो. पण सर्वांना एकच भाव देऊन चांगल्या प्रतीचा ऊस उत्पादन घेणारा शेतकऱ्याला मारला जातोय असे मला वाटते. पण आपले विचार शासन कधी ऐकणार? असो, दिले ते घेऊन शेतकऱ्यांना समाधानी राहावे लागणार आहे. शेतकरी जास्त भाव देणाऱ्या कारखान्यालाच ऊस देणार आहेत, हेच खरे. धन्यवाद.